नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे वादार बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवकाली पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटला हे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटलाय सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व अदरांतर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामित आहे सावनेर आवक आलेली छत्तीसशे क्विंटलची किमानदर भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्व अदरांतर भेटले सात हजार पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासामते आहे किनवट आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्व दरांतर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजारा समिती आहे भद्रावती आवकाली दोन हजार तीनशे पंधरा क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व दरेंद्र भेटले सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर आवकाली दोन चार हजार दोनशे तेहतीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व दरंद्र भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाला सिमती आष्टी वर्धात जात आहे चार लांब स्टेपला अवकाली एकशे पाच क्विंटलची किमान दर किमानर आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटलाय सात हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्व दरमंत्र भेटलाय सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाल सिमते उमरडे जाताय एच चार मध्यम स्टेपला अवकालेली तीनशे तेवीस क्विंटलची किमान दर किमानत्र आहे सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटलाय सात हजार शंभर रुपये आणि सर्व दरमंत्र भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बालासामत्या पारश्विनी एच यचार मध्यम स्टेपला अवकाली एक हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती अकोला जात आहे लोकल आवकालेली एक हजार दोनशे अठ्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये त्यानंतरची समिती अकोला म्हणून जात आहे लोकल आवकाली सातशे सत्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल अवकाली आठशे सत्त्याऐंशी अठ्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्व दर अंतर भेटले सात हजार पन्नास रुपये तर होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्त शेअर करा धन्यवाद